नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी आपण पुन्हा आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. मध्यंतरी काही व्हिडिओ बनवले नाही आपण एक पण, पण आज बनवतोय. आणि आज आपण एखादं झाड हळदीचं, एखादं नाही, हे दोन तीन झाडं उपटून बघणार आहे. कारण खाली माल लागला आहे, नाही लागला आहे, त्याला काही कीड आहे का, ते उपटून बघितल्याशिवाय काही कळत नाही. कारण वरून प्लॉट एक नंबर दिसतो, पण तसाच खाली पण एक नंबर झाला आहे का नाही हे पाहणं खूप गरजेचं असतंय. तर आपण या ठिकाणी एखादं झाड उपटून पाहूया आणि खाली कसा काय माल आहे, काही कीड आहे का, काही समस्या आहे का, ते जाणून घेऊया, बघूया. तर आता आपण झाड कुठलं उपटायचं, तर आपण हे झाड उपटून पाहूया. ताकद लावायला लागते. मुळवा तर खूप आलेला आहे, जबरदस्त मुळवा, आणि माल पण चांगला लागलेला आहे. तुम्हाला आता याच्यात कळणार नाही आहे, पण आपण आता हे धुवून घेणार आहे. ह्या मुळ्या नाही आहेत, हे कापड खतामध्ये आलेलं आहे, शेणखतात, त्याचं हे गुंडाळलेलं आहे आणि याचे धागे आहेत. आता हे धुतल्यावरती आपल्याला पूर्ण कळल कसा माल आहे ते. तर आपण आता इथं हे धुवून घेणार आहे या पद्धतीने. तुम्ही पाहू शकताय धुतल्यावरती कसं दिसतंय ते, पूर्ण आपला माल दिसला जातो. तर ह्या पद्धतीचा माल आहे आणि त्याला जो आपण बोललो उपटल्याशिवाय कळत नाही. तर हे बघा, इथं कशाने तरी खालेला आहे आपला माल. तर त्याला आम्ही एक कीटकनाशक सोडलं होतं, तर त्याचा रिझल्ट आलेला दिसतोय. कारण हा नवीन मालाला काही कुठं खालेलं दिसत नाही आहे. जो जुना माल आहे, जे आधी येऊन गेलेला आहे, ते खालेलं आहे आणि नवीन माल सुटलेला आहे, पण त्याला काही कुठं खालेलं नाही आहे. तर ह्या पद्धतीचा असा माल तयार झालेला आहे आपला. तर व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही झाडाची क्वालिटी पाहू शकता. वरून काहीच कळत नाही आहे, पण रोग हा खाली असतो हळदीला. तर व्हिडिओ कसा वाटला, हळद पीक कसं वाटलं ते जरूर कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.